महाराष्ट्राचा जो अमरावती रिजन आहे ना, तो माझ्या वडिलांनी सुरू केलेला आहे. नव्वदच्या दशकामध्ये दर उन्हाळ्याच्या सुट्टीला मी अमरावतीत असायचो. त्यामुळे रुक्मिणी नगरमध्ये आम्ही राहायचो तेव्हा मला अमरावतीची चांगली माहिती आहे. गड्डाची मिसळ आता बंद पडलं म्हणे गड्डा, मग ती कुठली माळ टेकडी, राजकमल थिएटर ना, थिएटरचं नाव काय, राजकमल थिएटर. या सगळ्या गोष्टी मला, परंतु नंतर थेट येणं झालं ते पॅन्डेमिकच्या थोडं अगोदर अंबादेवी महोत्सवामध्ये, आणि त्यानंतर परत आता येतोय. मी ड्रायव्हिंग करायला शिकलो ते अमरावतीमध्ये बरं. <laughs> गमछा तो कूलरमध्ये बादल्याभर पाणी घालत बसायचं, डेझर्ट कूलर ना काय म्हणतात त्याला. त्यामुळे माझं